नमस्कार, Jalgaon Parivartan न्यूज चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. दिनांक पंचवीस रोजी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावर आधारित ठाकरे हा चित्रपट रिलीज झाला आहे. याचे औचित्य साधून शिवसेनेतर्फे दुपारी तीन वाजता शो श्री नटवर मॉल येथील पी व्ही आर मल्टिप्लेक्समध्ये शिवसेना कार्यकर्त्यांसोबत सहकार राज्यमंत्री गुलाबराव पाटील यांनी ठाकरे चित्रपट बघितला. यावेळी शिवसेनेच्या महिला कार्य कार्यकर्त्याही उपस्थित होत्या. बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनातील महत्त्वाच्या घटना या चित्रपटातून दाखवण्यात आल्या आहेत. चित्रपटाला राज्यातून जोरदार प्रतिसाद मिळत आहे.
ते बाळासाहेब हे आम्हाला शिवसैनिकांना माहिती आहे, पण या देशाला आणि जे नवीन आहेत त्या लोकांना माहिती पडावं की बाळासाहेबांनी या राज्याकरता आणि देशाकरता काय केलंय. आज हा पिक्चर पाहिल्यानंतर बाळासाहेबांचं जीवनपट तर लोकांना कळणारच आहे, पण हे राज्याकरता आणि हिंदुत्वाकरता शिवसेना प्रमुखांनी केलेला त्याग आणि त्यांना दिलेलं बलिदान हे या चित्रपटातून दिसणार आहे. एक उत्कृष्ट व्यक्ती आणि एक उत्कृष्ट समाज नेता आणि एक उत्कृष्ट नायक आणि एक उत्कृष्ट या देशातला आणि राज्यातला नेता याचा या कार्यपद्धतीवरचा हा पिक्चर आहे. आणि या पिक्चरमुळे निश्चितच बाळासाहेबांचे जीवनपट तर कळणारच आहे, पण राज्य, देश, धर्म काय असतो हे सुद्धा कळणार आहे. ठाकरेंचा चित्रपट कसा वाटणार? चांगलाच वाटणार ना.
आम्हाला चित्रपट बघून एकदम आनंद झाला. माझं वय एकोणसाठ आहे तरी नाव चैतन्य निर्माण झाला असं वाटतं. मी सोळा वर्षाची आली पिक्चर पाहून.
आणि आज तर काय, आज पूर्ण महाराष्ट्रात ठाकरे पिक्चर प्रदर्शित झालेला आहे. तर या पर प्रत्येक शिवसैनिकांनी हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज प्रत्येक म्हणजे प्रत्येक गावगावात हा सिनेमा शिवसेनेवाल्यांनी बुक केलेला आहे. आणि आज मी साहेबांच्या जीवनावर जो चित्रपट आधारित आहे पिक्चर जो ते.
बाळासाहेब ठाकरेंच्या जीवनावर आधारित हा चित्रपट प्रत्येक शिवसैनिकांनी व समस्त महाराष्ट्राच्या नागरिकांनी आवर्जून बघण्यासारखा हा पिक्चर आणि एक वेळेस हा आयुष्य पिक्चर बघायलाच पाहिजे. पिक्चर बघून बाळासाहेबांच्या पूर्वीच्या आठवणी ज्या आम्हाला माहिती नव्हत्या, आजचे जे यंग शिव शिवसैनिकांना माहीत नव्हत्या, त्याच त्या आठवणीचा उजाळा झालेला आहे आणि ते बघून मन भरून आलेलं आहे.
Jalgaon Parivartan न्यूज चॅनलतर्फे रिपोर्टर बंटी खरात, जळगाव.